नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे हवामानासंदर्भातील एक मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे सध्या उन्हाचा कडाका मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. राज्याच्या विविध भागामध्ये जे आता ऊन वाढलेले आहे, तापमान वाढलेले आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे तापमान 23-24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान होते, ते तापमान जे आता जवळपास 30 ते 33 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान गेलेले आहे. म्हणजे राज्यातील तापमानामध्ये जे मोठी वाढ या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तापमान जर बघितलं तर जे आता एक प्रकारे उन्हाळाच चालू झाला की काय असं आपण ठिकाणी म्हणू शकतो. सध्या जर राज्यात बघितलं तर ढगाळ वातावरण जर बघितलं तर जे आहे कोणत्याही भागामध्ये राज्यात सध्या ढगाळ वातावरण नाही. बऱ्याच ठिकाणी अफवा पसरत आहे की जोरदार पाऊस होणार, पाऊस होणार, मात्र कुठे या ठिकाणी पाऊस होणार नाही. अवकाळी पाऊस कुठेही संकट नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. पाऊस जो आहे सध्या आता हिमालयावर बर्फवृष्टी होत आहे, मात्र कोणत्याही भागामध्ये जे राज्यामध्ये पाऊस नाही. देशामध्ये सुद्धा पावसाची शक्यता कमी आहे.